एका मराठी कवीची ओळ आहे, मातीसाठीच जगावं मातीसाठीच मरावं, बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं. <laughs> परंतु मराठी मातीत ज्यांचा देह पोचलाय त्यांना या मराठी मातीशी प्रामाणिक राहता येत नाही. ज्या एकनाथ शिंदेंचा देह या महाराष्ट्रातल्या मराठी मातीत पोसला गेलेला आहे, या महाराष्ट्रातलं क्षार पाणी घेऊन ज्यांची वाढ झाली आणि याच महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी ज्यांना भरभरून प्रेम, साथ, सहकार्य आणि विश्वास दिला, त्या सगळ्या मराठी माणसांशी प्रतारणा करत आज एकनाथ शिंदे जय गुजरात म्हणतात, ते उगाच म्हणत नाही. खरं तर एकनाथ शिंदेंच्या ठाई एकनिष्ठता किंवा प्रामाणिकपणा हा जरी गुण नसला तरी एकनाथ शिंदेंच्या ठाई धूर्तपणा आणि चतुरपणा ठासून भरलेला आहे. नेमक्या वेळेला आपण जेव्हा राजकारणातनं आता प्रवाहाच्या बाहेर फेकले जातोय की काय, अजित पवारांनी आपल्यावर सरशी केली आहे आणि देवेंद्र फडणवीस कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नाहीत, अशा काळामध्ये अमित शहांच्या मंचावर जाऊन आपण अमित शहांची भाटगिरी केली पाहिजे, एवढा साधा सेन्स तर नक्कीच एकनाथ शिंदेंच्या ठाई आहे. कारण उद्या जेव्हा सगळा महाराष्ट्र आणि अवघा मराठी माणूस महाराष्ट्र आणि मराठीच्या अस्मितेसाठी मुंबईमध्ये एकवटत आहे, अगदी त्याच वेळेला अमराठी मतांची बेगमी करण्याचा प्रयत्न भाजपाकडून होणं फार स्वाभाविक आहे. पण अशी बेगमी करताना मी तुमचा सगळ्यात जास्त वफादार आहे, किंबहुना मीच सर्वोत्तम भाट आहे, हे अमित शहांना सांगण्याची संधी एकनाथ शिंदे कसे सोडतील बरं? कदाचित त्यातूनच आज त्यांच्या तोंडून जय गुजरात निघालं. मात्र हा जय गुजरात ऐकून गुजराती किंवा अमराठी लोकांनी सुखावून जाण्याचं कारण नाही. तमाम अमराठी भावांच्या हे लक्षात यावं की जे एकनाथ शिंदे ज्या मराठी मातीत त्यांची नाळ पुरलेली आहे त्या मराठीशी द्रोह करू शकतात, इथल्या मराठी माणसाशी, अस्मितेशी आणि मराठी प्रदेशाशी द्रोह करून फक्त भाटगिरी करण्यासाठी जे जय गुजरात म्हणू शकतात ते उद्या गुजरात्यांशी तरी काय प्रामाणिक राहतील? कशावरून ते उद्या गुजरात्यांशीही बैमानी करणार नाहीत? एका क्षणात संधी मिळाली तर एकनाथ शिंदेंनी जसं उद्धव साहेबांना चितपट करायचा प्रयत्न केला, अगदी त्याच पद्धतीने ते देवेंद्र फडणवीसांनाही मातीत लोळवून त्यांच्या छाताडावर पुन्हा उभे राहून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केव्हाही करू शकतात. मला वाटतं याची कल्पना देवेंद्र फडणवीसांना सुद्धा फार चांगलीच असेल.